संभाजी शेठ बागेवाडी, बागेवाडी पुल्या, श्री पाटील आरग, त्यांचं त्या पहिलं नाव काय?
डॉन पाहिजे.
डॉन बैजा. आणि पलीकडला नामदेव जानकर अंकली यांचा गुलब्या.
गुलब्या.
आणि पैऱ्याला बैल आहे श्रीदादा पाटील यांचा आरग जर्शी. आणि पलीकडे आहे ते बंड्या आणि तो HF लाल्या.
HF लाल्या.
ही गाडी बघत आहे.
हां, जनरल.
ही गाडी बघटा सुटणार आहे. गुलब्या आणि आरग जर्शी जनरलला सुटणार आहे. आणि हे आदत हे शकता मला काय लाट पाहिजे. आणि हरिपूर महेश बोंद्रे सरकार यांचा नाग्या. गाडी जनरल गटात सुटणार आहे. आणि गाडीवर नाही बंडाभाऊ खिलारी. परती पोलीस पाखऱ्या आणि मनसूरवाडी हरण्या. गाडी बगटाला सुटणार जनरलला. गाडी बगटाला सुटणार आहे. गाडीवान संतू काका पांढरे. सांगोला राजा आणि रामपूरवाडी गजा. गाडी जनरल गटात सुटणार आहे. गाडीवान कोण आहे तिथं? गजू खांडेकर. मित्रांनो, दोन्ही बैल चौशे आहेत आणि जनरलमध्ये पळणार आहे. दुसऱ्यापासून दोन्हीच्या दोन्ही बैलही वरच पळतात. बेडग चित्र दिलीप बुरशे आणि पैऱ्यातला बैल आहे मायनटी चर्मन मायनटी राजा. गाडी जनरल गटात सुटणार आहे. गाडीवान याचं पप्पा गाडीवान हिंदी केसरी गाडीवान दिलीप बुरशे. आणि पलीकडे आहे तांबडं, तांबडा हरण्या आणि सायलेंट ओशा. गाडी ती पण जनरल गटात सुटणार आहे. अलकुटी जर्शी आणि बबन नलवडे तासगाव पकड्या. गाडी जनरल गटात सुटणार आहे. आणि गाडीवान आहेत शिवादादा कोरडू. भाऊदादा हजरे शिरूर यांचा राजा आणि पैऱ्याचा बैल विठ्ठल खरात बैजा. गाडी जनरल गटात सुटणार आहे. काय गाडी कोणाची?
सिद्धेवाडी.
सिद्धिवाडी सर्जा का बैजा.
बैजा.
आणि पलीकडला चिमण्या, ते कोणाचा?
चिमण्या. स्वतःचे.
घरची जोड ना. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघटात.
बघाटाला. आणि गाडीवर
बंडाव सिद्धेवाडी.
सिद्धिवाडी बंडा. आता गाडी कोणाची?
बंडास बेडग तलाठी.
बंडास बी हिवरे.
हां,
आणि ते पैऱ्याचं बेडग तलाठी.
बेडग तलाठी.
बैलाचे नाव
दहशत किंग भुजार नाग्या.
हुजार नाही घ्या.
छब्या.
आणि ते छब्या. गाडी कुठल्या गटात सुटणार?
जनरल.
जनरलला. आणि गाडीवान?
परसू आगळगाव.
परसोगळगाव. हे पहिरं याच्या आधी पळलं की आत्ता पहिल्यांदा पळाले?
नाही, पहिल्यांदा पळायला लागले.
पहिल्यांदा पळाले.
हा.
पहिरं कोण केले हे?
स्वतः मालक.
मालकाने केले.
हो.
गाडी कोणाची?
गाडी जिन्नाप्पा पणदे इंगळी.
इंगळी.
हां.
आणि पहिऱ्यातलं पलीकडचं?
पलीकडचं बैजा, याचं नाव आहे वशा, चेअरमन वशा.
वशा. गाडी कुठल्या गटात सुटणार?
गाडी बघा.
ब गटाला. आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर भरत आब्याळ.
भरत अभ्या.
कोंगनोळी अजिंक्य पवार कोंगनोळी.
सागर सागर पवार कोगनोळी. आणि पैऱ्याचा?
अजिंक्य कोपर्डे लिंगनूर.
लिंगनूर. बैलांची नावं?
तेजा.
तेजा आणि छब्या. कुठल्या गटात सुटते गाडी? ब गटाला. आणि गाडीवान? राव. नमस्कार.
नमस्ते.
गाडी कोणाची?
हे रमेश नाना कॅडबरी.
बरं. ह्या मालकाचं नाव काय कॅडबरीच्या?
अतुल राजे.
अतुल राजे. आणि बैलांची नावं कशी?
कॅडबरी आणि बकासूर.
कॅडबरी आणि बकासूर.
हां, जनरल.
कुठल्या गटात सुटणार गाडी? जनरलला. ही गाडी ब गटात पळते ना?
जनरलला.
जनरललाच पळते. गाडीवान?
सतीश अण्णा, सतीश आप्पा बेंद्री.
सतीश अप्पा बेदरी. गाडी कोणाची?
रमेश नाना खोत.
रमेश नाना खोत. आणि पैऱ्यातला?
स्वतः जोडणार.
घरची जोडणार. बैलांची नावं?
सर्किट, बैजा, सुलतान.
हां, सर्किट पाहिजे. गाडी कुठल्या गटात सुटणार म्हटलं?
बगाटात.
ब गटाला. आणि गाडीवान? रुपेश गुंडेवाडी. गुंडेवाडी. गाडी कोणाची?
गाडी ही लखन शेठ मतकुणकी आणि तो बैल आहे शरद पाटील बेडग.
आणि पलीकडचं? शरद पाटील बेडग.
हां, त्याचं नाव हौशा आहे, त्याचं नाव गजा.
बैलांची नावं? गजा. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
गाडी बगटात सुटणार आहे.
ब गटात.
हो.
आणि गाडीवान?
गाडीवान गोटुमाळी भिल्लवडी.
गोटुमाळी बिल्ले. गाडी कोणाची?
भारत कारंडे ब्रेक फेल छबे आणि अक्षय डुबले स्टार वशा.
स्टार वाशा.
हां, बघाटाला.
कुठल्या गटात सुटणार आहे गाडी? ब गटाला. आणि गाडीवान?
गाडीवान भारत कारंडे.
गाडीवान भारत भारत करंटे स्वतः.
हां, स्वतः.
गाडी कोणाची?
बसपवाडी भारत सरकार.
आणि पहिल्याचं बैल?
बाळ सरकार.
बाळ सरकार यड्राव. यड्रावचं. बैलांची नावं? बाळ सरकारांचा सुंदर्या. आणि ह्यो?
भारत सरकार हौशा.
गाडी कुठल्या गटात सुटणार? ब गटाला. आणि गाडीवान? भारत सरकार. भिल्लवडी हरण्या. गाडी बगटात सुटणार आहे.
कोणाची?
विष्णू पाटील.
विष्णू पाटील.
बेडग. विष्णू पाटील बेडग.
बेडग. बैलाचं नाव?
चितंग्या.
चितंग्या, बेडग चितंग्या.
हा, बेडग चितंग्या.
आणि पैऱ्याचा बैल कुठं आहे तो?
गिरडीच आहे.
गिरडीचा. गाडी कुठल्या गाड्या सुटणार आहे?
बगटात.
बघा. गाडीवान?
तुकाराम हुलगे. तुकाराम हुलगे.
तुकाराम मुलगे. आणि ही पलीकडचं कोणाची आहे?
ती विष्णू पाटील.
विष्णू पाटील त्यांची आहे.
आदतला सुद्धा.
आदतची. आणि गाडी कोणाची?
ही गाडी कुकटोळीची.
तुझी कोणाची?
उमाजी नाईक.
बरं, आणि पैऱ्याचा बैल?
पैऱ्याचा बैल इंजिन फुल्या.
इंजन फुल्या. तो कोणाचा?
हा, करलीचा.
करोलीचा.
हा.
बरं, गाडी कुठल्या गटात सुटते?
गाडी ही दुसऱ्याला.
दुसऱ्याला.
होय.
गाडीवान?
गाडीवान बाळू चौगुले.
बाळू चौगुले. हा, गाडी कोणाची?
बाळनाईक कलोती.
बाळू नाईक कलोती. आणि पैऱ्याचा बैल?
आमनापूर.
आमनापूर. बाळू पाटील आमनापूर काय? आणि बैलांची नावं?
पब्लिक.
शायनिंग पाहिजे आणि
Public king Bandya.
Public king बंड्या. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बगटात.
बघ गटाला. गाडीवान?
सतीश अप्पा. सतीश अप्पा बेंद्रे.
सतीश अप्पा. ह्याच्या आधी हे पैरं पडले का आता पहिल्यांदा पडणार?
पहिल्यांदा. पहिल्यांदा.
पहिल्यांदा. हा, पैरं कोण केली आहे?
सतीश अप्पा.
गाडीवानाने केले. कोणाची?
ही रसवाडी अध्यक्ष पाकऱ्या प्रतीक काटकर.
बरं, आणि हां, पहिल्याच बैल?
पैरा वायफळ बाबा.
बायपळ बाबा.
हां, गाडीवर अक्षय सावज.
गाडी अक्षय सावळे.
हां.
गाडी कोणाची?
गव्हाण सावकर.
गव्हाण सावकर.
कोल्हापूर शूटर नाग्या.
बरं, आणि गव्हाण सावकर त्यांच्या बैलाचं नाव काय?
सावकर पाहिजे.
सावकर पाहिजे. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौथ्याला. ह्या हे पैरं कोण केले?
हे आमची घरची जोडणं आहे. हां,
घरचीच जोडणार काय? बरं बरं. गाडीवान?
परसो आगळगाव.
परसो. गाडी कोणाची?
कोथळी.
कोतळी.
राजू मास्तर कोथळी.
राजू मास्तर कोतळी. आणि पैऱ्याचा बैल?
पहिलाच बैल तासगाव शिल्या.
तासगाव शिल्या. ह्या बैलाचं नाव?
सर्जेराव सर्जा.
सर्जा. बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
ब गटाला.
ब गटाला. आणि गाडीवान?
गाडीवान बंडा खिलारे.
मंडा गेला रे. ह्याच्या आधी हे पैरं पडले?
ह्याच्या अगोदर नाही.
पहिल्यांदाच पळणार आहे.
हा.
गाडी कोणाची?
भिलवडी आहे संग्रामदादा पाटील.
भिल्लवडीची. आणि पैऱ्याचा बैल?
हा.
बसवेश्वर रोपवाटिका लिंगनूर.
लिंगनूर.
बैलांची नावं कशी दोन्ही?
हे छब्या, भिलवडी छब्या.
छब्या, बेल्लवडी छब्या. आणि तो पलीकडला हरण्या. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघा.
ब गटाला. आणि गाडीवान?
बंडा मामा, बंडा मामा.
बंडाव.